इळा आणि कुऱ्हाड घेऊन आलं बाबा.
आलं?
हां,
हा, मारायला मला.
मारायला आलं ना परत?
मग हे कुळ
अरे बाप रे बाप! हां.
मी सोडलं नाही ते.
हां.
आमचं ते मुस्लिमचा दोस्त होता,
हे कुळ हो, हे कुळ काय म्हणालं माहिती आहे का?
हां.
त्याला बोलू,
ए हडा हडे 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 म्हणायला लागलं. आणि काय करत ऐकना, ह्यांनी उठलं आणि त्या गाडी सकट आणि मसरा सकटच उचलून बाजूला टाकली गाडी. पण त्याच्याकडनं चाबूक घेतला आणि त्यालाच मारायला चालू केला.
हे लय भानगड लय झालं ते.
<laughs>
आमचा चन्नू
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भला.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
ಇವ ಪರಾಕ್ರಮಿ ಮಾಡಿದ ನನ್ನ ಇವ ಅಜ್ಜ ಅದ ಅಂತೇಳಿ ನಾವಂದ್ವಿ.
<laughs> हां, हां.
खरंच की आम्हाला माहिती म्हणजे देव असल्यामुळे त्या नदीतनं आम्ही कवा बी लावणार नाही, एवढं पाणी होतं.
हां, हां. बरोबर. बरोबर आहे की.
खरं एक गट हो म्हटलं म्हटलं तर सोडायचं नाही
सोडायचं नाही.
हां, असं होतं ते.
असं होतं.
अहो तिथं तसल्या इथे का पाणी नव्हतं तेव्हा. बा वर्षा जायचंच बदलायला मरग्याला. आणि एक शेतकरी काय केला, मसरी जपून घेऊन गाडी आणला. ए या खांडात घाल नकोस, ए हडा हडे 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 म्हणायला लागलं. आणि काय करत ऐकना, ह्यांनी उठलं आणि त्या गाडी सकट आणि मसरा सकटच उचलून बाजूला टाकली गाडी. बाजूला टाकल्यावर तुम्हाला सांगतो ते
मसराची गाडी होती होय?
हां, मग
<laughs> म्हणजे म्हैशी म्हैशीची गाडी होती.
मग मग हॉटेलवाला वर टेकडाला होता गट्ट हॉटेल घातलेला.
हां. हां.
ए ಅವ್ ಹೇಳಿ ಕೈ ಹೊಂಟಾರೋ ಹಾಜ್ಗಾರ ಅದಾರು ಅರ್ಜುನ್ ಕೊರಿಯೋದವು ಏನು ಅರ್ಜುನ್ ಇರ್ತಾವ, ನನಗೆ ಹೆಂಗೆ ಬೇಕಾದಂಗೆ ಬಡ್ತಾರೋ ಮತ್ತು ಗಾಡಿ ಹಬ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಯಾರ. ಏನು घराकडे ढोरं गिरं बांधून चल
काय म्हटलं
हां, हां, हां.
ಏನು
मग पळायला गेला
हां.
ಏನು
मल्हार म्हणून.
हुंबच होता सामना.
हा, मल्हार म्हणून आम्हाला लई ओळखी होतात हो, ते भांडणार लय.
हां, हां.
काय मग हे
मल्हार गवड्यान खरिता नाही निला
ते
हां.
मी परतून यायला लागलो. मल्हार गवड्यान कऱ्या खोई जाणार गावातच शिरली तिने, एक माणूस बाहेर नाही भिवून.
घेऊन गेली. हां, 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 हां.
आणि
तो आलं तर मारतोय.
मारतोय. हां, हां, हां. त्याचा दबदबा होता.
आणि तेवढ्यात
म्हणजे तवा त्यांच्या शेतात मामा असताना बकरी बसत होती.
हां, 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 हां.
आणि त्याच्याशिवाय
त्यांच्या शेतात बसत होती?
हा,
बरं, बरं.
काय हो, आणि तो हॉटेलवाला सांगून सांगून कावला, ते वाद हाकबरो ಬಿಡ್ಲೆ ಮಗನ ಏನು ಮಾಡ್ತೀನಿ ನಾ तो म्हणा लागलाय, ए ನೀ ಏನು ಹೇಳ್ತಿ ಗಪ್ಕೊಂಡು.
हां. हां. हां.
त्याच्याकडनं चाबूक घेतला आणि त्यालाच मारायला चालू केला.
हे लय भानगड लय झालं ते.
<laughs>
आमचा चन्नू बडगावचा तो चन्नूला दोन पेट मारला तर.
हं. होय.
हां
आणि त्यांनी काय सांगितलं, ಮಗನ ನಾವು ಫುಲ್ಗಟ್ಟಾಗಿ ಇರ್ತಾವ ರಸ್ತಾಕ್ಕೆ
मारू कसा म्हटलं मी.
हं.
ಮಗನೇ ತನಾಟ್ ಕೈ ತನಾಟ್ ಕಟ್ಕೊಂಡ್ ಬಾ ನಿನ್ನ ಬುಕ್ನಿಂದ ಮಾಡ್ತೇವೆ ಮಗನ.
ಹೊಳೆ ಹಚ್ಚಿ ನಿನ್ನ ಹೊಲ ಮಗನ ನಾನು ಹೊಲದಿಂದ ಬರ್ತೇವೆ ಇನ್ನ
ಹಾಂ,
हां, हां.
दररोज आमच्या शेतातनं जायचं होतं हो तेव्हा मला वळखीचं होतं खरं, ते भांडा लागला.
हां, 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 हां. हां, ओळखीचं. हां, हां.
ಇವ್ರ ಅಕ್ಕಗಳು ಕೊಡ್ತಾರೆ ಅಪ್ಪ ಇಲ್ಲಿ ಇಬ್ಬರನ್ನ.
हे असं सगळं
ಅಲ್ಲಿ ಅವ್ರ ಅಕ್ಕ ಮನ್ಯಾಗ ಇದ್ರು ಅವಾಗ.
काय पराक्रम गाजवलाय हा, दांडगा पराक्रम गाजवलाय सगळा.
ಹ್ಮ್.
दांडगा नव्ह असं वाटण कोणतरी भांडण काढलं, ही सगळी टोणकं कुऱ्हाडी घेऊन सगळी फॉश म्हणजे सगळे रस्त्याला असणार, खांदाकडे एक जण कोण कोणी म्हटला तर होय चालला ना काय असं जावात.
हां. हां.
आणि रस्त्याला ಇವ್ರು ಯಾರು ಕುರುಬರ ಲೋಪ,
<laughs>
ಇವ್ರು ಯಾರು ಬೇರೆ ಅದಾರ ಅನ್ನೋರು.
ಇವ್ರು ಯಾರು ಬ್ಯಾರಿ ಮತ್ತು ಭಾಳ ಅದಾವ ಕುರಿ.
ಅರ್ಬಾಯಾಗ ಅರ್ಬಾಯಾಗ ಕೊತ್ತಂಬರಿ ಮೇಯ್ಸಿರು, ಬಡ್ಗ ಹಿಂಡಿನವ್ರು ಕೊತ್ತಂಬರಿ ಮೇಯ್ಸಿರು, ಮತ್ತು ನಮ್ಮ ಜಳ್ಳಿ ಹಿಂಡಿನವ್ರು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಕೂತ್ರಿ.
हां. हां.
ನಾವು ಬಿಡುವಲ್ವು ಅಂತ.
हां.
ಅವಾಗ ಇವು ಇದ್ದವ ನಮ್ಮ ಹರಳಿಕರ್ ಕಾಕಾನ ತಮ್ಮ ನೋಡ, ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಯಾಗ ಅದಲ್ಲ ಅವ್ನು ಚೇರ್ಮನ್,
हां, हां.
ಹ್ಞೂ
ಅವ್ನು ಬಂದಿದ್ದ ಗಾಡಿ ತೊಗೊಂಡು
हां.
ಹಾಂ
ಅಂತ. ಅವ್ನು ಏನು ಹೇಳ್ರು ಕೇಳವಲ್ಲ. ಎರಡು ಕುರಿ ಹಿಡಿದು ಕೈತಾಕಿ ಎರಡಲ್ಲ ಇನ್ನೊಂದು ನಾಲ್ಕು ತಂದು ಕೊಡ್ತಾನೆ, ಕಟ್ಕೊಂಡು ಮೇಯ್ಸ್ತೇನ ಇನ್ನು ನಮಗೂ ಸಾಕಾಗೈತೆ, ನಾವು ಹೋಗ್ತೀವಿ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ, ಇನ್ನೊಂದು ನಾಲ್ಕು ಕಟ್ಕೋ ಇನ್ನು
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ
<laughs>
ಮಾರೋದಿಲ್ಲ ಬಿಡೋದಿಲ್ಲ, ಮೇಯ್ಸೋದು ಒಂದೇ ಮಾಡೋದಂತ
ಹಾಂ.
<laughs>
ಅಂತ. ಏ ಹಂಗೆ ಆಗೋದಿಲ್ಲ ಅನ್ನಕತ್ತ, ನಾವು ಮಾರೋರು ಅನ್ನಕತ್ತ, ಮಾರೋದಾದ್ರೆ ಹಿಡಿಯೋದಿಲ್ಲ ಇನ್ನು.
आणि त्या भागाला जे बकरी गेली का नाही, हिचं गणित कसं आहे बघा मामाचं, ह्या भागाला ही बकरी आता तटत नाही म्हणून पैस भागाला तिकडे बकरी गेल्यात.
पैस बघा.
होय.
ती बकरी गेल्यात आणि ती बकरी गेल्यावर काय झालं आहे, एक एक बकऱ्याला दोन दोन पिल्ले, पाचशे पिल्ले झाले तर हजार पिल्ले झाले.
ಹಾಂ
हजार पिल्ली झाली.
आणि इथे एक एक वर्षी मी राहिलो त्या वर्षी ही जुंधळा का आला म्हणा, फोटो काढून घ्यायला गेलं तसा बघ, त्या शेतात जुंधळा का असा आला म्हणून विचारलो मी राममोर्याला त्याच्या.
हं, हं, हं. हां, हां.
एक एक खड्ड्यात दोन तीन दोन तीन त्या वर्षी बाराशे बकरी मारली ती म्हणजे बघा.
हं, हं.
ಹಾಂ
हां, सुरूपल्ली गेली गड्डी मेली.
ಹಾಂ ಗಡ್ಡಿ ಮೇಲೆ
हां, बाराशे क बकरी मेलेली आणि एका खड्ड्यात दोन तीन बकरी झालो तर मुजीबा म्हणून तसं जुंधळा येतोय. बुटी बुटी खता बघा सांग,
ಒಂದು
अशापैकी सगळं व्हायचं गेलं या.
आई ನಿಮ್ಮದು ಹೆಸರು ಹೇಳಲ್ಲ.
ನಮ್ಮದ್ರಿ ಲಕ್ಷ್ಮೀಬಾಯಿ.
हां. हां. चला येतो मग.
ಹಾಂ ನಡ್ರಿ.
येऊ.
ಹ್ಞೂ
हां.
ನೀವು ಚುನ್ಮರಿ ಬಿ ತಿನ್ನಲಿಲ್ಲ, ಇದು ಬರೀ ದುಂಡಪ್ಪನ ತಗದ ಅಲ್ಲ
ಏ ಬೇಡ, ಹಾಂ ಬೇಡ.
ನೀವು ಹೋಗ್ರಿ, ನೀವು ಹೋಗ್ರಿ ತಮ್ಮಗ ಮಂಟಪ ನಾಯಿ.
ದೇವ್ರಂಗ. ಹಾಂ
मित्रांनो, खरंच यांच्याकडे भरपूर माहिती मिळाली आणि आपण परत एकदा येऊन इथं खा चांगली अशी मुलाखत घेऊया, कॅमेरा आणून मुलाखत घेऊया, कारण मोबाईल पण चार्जिंग नाही आहे आणि मोबाईलवर काय एवढं
ಅವ್ರ ಅವ್ರನ್ನ ಜರ ಕರ್ಕೋಬೇಕ್ರಲ್ಲ
ಹಾಂ
चांगलं होत नाही, तर येऊन
ಅಲ್ಲ ಈಗ.
ಹಾಂ ಅದಲ್ಲ ಹೋಗೋಣ ಇಲ್ಲ.
आपण करूया.
ಹೋಗುನು.
ಹಾ.
ಹೋಗೋಣ ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಎಳೆ ಮಾಡೋದಿಲ್ಲ.
ಏ ಸಾಚ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಕ್ಲಾಸ್ ಕ್ಲಾಸ್ ಐತೆ ನಮ್ದು, ಕ್ಲಾಸ್ आहे माझा.
ಹೇಳೇನ್ರಿ, ನಾಲ್ಕು ತಾಸ ರೀ. ಅಲ್ಲನ್ರಿ, ಆದ್ ಆತ್ ಕರೆ ಎಳೆ ಭಾಳ ಮಾಡೋದಿಲ್ಲ,
लय वेळ करू नको.
ಎಲ್ಲಿ ಇಲ್ಲೇ ಐತಿ ಮನಿ.
ಒಟ್ಟು ಒಂದು ನಾಲ್ಕ ತಾಸು.
हां हां, नाका ना नाका तास <laughs> अबा चार तास. नाही खरंच दुनाप मला लय वेळ करू नको.
ನೋಡ್ದಾರ.
हा, पोरं येऊन बसतात.
ಏ, ಲೇ बोलायचं नाही.
नाही काय नाही, पोरं येऊन बसायला तिथं,
ನಾಯಿ ಐತಿ ಹೋಗ್ರಿ ಅವ್ರದ್ದು.
हा, अवघड
पोरं येऊन बसायला अवघड होतं आहे.
ನಾನು ನಿಲ್ಲಪ್ಪ, ಬಿಡಪ್ಪ, ನಾನು ಬೇಡ.
होतंय. ಏ, ನಿಂದ ಕಾಲ್ ಬೀಳ ಕೋ ದುಂಡಪ್ಪ ನಾವ.
ಆ
ನಿಂದ ಕಾಲ್ ಬೀಳ ಸಾರ್ಕೆ ನೆನಸ್ತಾನ.
ನನ್ನ ಕಾಲು ಬೀಳೋದು ಬೇಡ.
ಎಲ್ಲಿ ಬರುವಾಲ್ ಎಲ್ಲಿ ಬರುವಾಲ್ ಅನ್ನತ್ತಿದ್ ನಾವು.
ಅವ ಯಾನಂದ ಗೊತ್ತೈತಿ,
ಹಾ.
मित्रांनो, हे जरळी गाव आहे.
ಇವ್ರ ಅಂಡತ ಯೋಚ್ ದೇವ್ झालाय का काय, पाया पडून घ्यायला लागला ಅಂದ.
ಅದು ಝಂಜಾ ಪೈಗ್ ಅಂತಾರ ನಿನಗದ.
ಹಾ.
ಝಂಜಾ ಪೈಗ್ ಅಂತಾರ.
ನನಗೆ ಅಂದ ಅನ್ನ ಕೆಡ್ದ.
ಏ, ನಿನಗ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ.
ನಿನಗೆ ಅಂದಾರಪ್ಪ.
ಯಾಕ ನೀ ಯಾಕೆ ದುಡ್ದಿ?
ಹ್ಞೂ, ಗುರುತಿಲ್ಲ.
ನೀ ದುಡ್ದಿ ಅನ್ನೋ ನಿಂದ ಅಂದಾರ.
ಸಾವ್ಕಾಸ ಅಜ್ಜ. ನಿಂದ್ರಲ್ಲೇ ಅಜ್ಜ ಬರ್ಲಿ.
ಬರ್ತಾ ನಿಲ್ಲ.
जा पिशवी पिशवी आहे पिशवी.
ನಾಯಿ ಕದ್ದ ಅವ್ರ ನಾಯಿ.
पिशवी येत आहे गाडीला.
नाही ते अनेक पिशवी आहे.
पिशवी आहे.
इकडे या दोन मिनटं जरा. नाही उभा राहा तिकडेच जाऊया, चला तिकडे पिशवी घेऊन येतो तिकडेच.
हा.
काय म्हटलं सर? मित्रांनो, नारळ घेतला इथं आणि आपण आता इकडं दुंडग्यामध्ये आलो मित्रांनो. आणि दुंडग्यामध्ये श्रीमा आजींच्याकडे जायचं आहे आपल्याला, त्यांना पेन्शन द्यायला त्या घरी.